प्रतिभा चोरडताई जरा पुढे या. प्रतिभा चोरडताई जरा पुढे या. आपल्या श्रीफळ देऊन सन्मान केला जातो.
अय कुस्ती लाव.
पुढे या. दीपक आबा, दीपक आबा साळुंके, श्रीफळ घेऊन तुमच्या वतीने सन्मान केला जातो.
हा, हातात देवस्थान इकडे.
पुढे या. विनंती, प्रतिभाताईंना विनंती, आपण पुढे या. अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी दीपक आबा साळुंके पिलानीकर वाजता जरा पुढे या. ताईंना विनंती, आपण पुढे या. शंभरात चोरडला मैदानाला ताई हजर असतात.
इकडे, इकडे तोंड करा.
प्रतिभाताईंचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. अगदी आंबेगरा चिरंजीवाला घेऊन शंभराला येत असतात. अशा माऊली जर प्रत्येक घरी असतील तर 100%
जबरदस्त वेदांत साळुंके.
वेदांत साळुंकेनं खऱ्या अर्थानं 30,000 छाती सुपाळ करायचं आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रक्त तोराच्या अंकुशाचा मारा. आणि हो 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 हो, कुस्ती कडेला कुस्तीमध्ये मध्ये इकडे पंचांचा निर्णय. आता जरा कुस्त्या थांबवा. ही कुस्तीच आहे तशी हो, ही कुस्तीच आहे तशी. दोघांचे लग्न.
जबरदस्त आणि वेदांत साळुंके.
विजय झाला तिथं. जरा टाळ्या तर करा की.
वेदांत
अंबर कंचनचा पट्टा येतो दीपक आबा साळुंके यांचा चिरंजीव अरविंद यांच्या बशी त्यांना लांग बांधली आणि अरविंद यांच्या वतीनं 100 रुपयाचं बक्षीस आहे.
वेदांत साळुंके हा पिलानीचा पैलवान आहे.
कृष्णा 200 रुपये बक्षीस आहे. बक्षीस इकडे.
आणि राहुल मानकर वस्ताद यांनी सुद्धा त्याला बक्षीस दिलेलं आहे. एक छोट्यातला छोटा बकासूर म्हणून त्याची ओळख आहे, छोटा बकासूर.
उद्याचं भविष्य वेदांत साळुंके नाव त्याचं. कुस्त्यामध्ये सोडा. विराज भवर.
छोटा बकासूर विजयी.